नमस्ते पब्लिक. तर आपल्या खरसुंडीमध्ये सिद्धनाथ मंदिराच्या पाठीमागे पार्किंगच्या पुढे काय सेवा चालू झाल्या? श्रीनाथ खानावळ व रोटी मेकिंग सेवा. श्रीनाथ खानावळ व रोटी मेकिंग सेवा. ठिकाण आपले मंदिर आहे ना, त्याच्या पाठीमागं पार्किंगच्या पुढंच आहे आपलं. आमच्याकडे ज्वारी भाकरी, बाजरी भाकरी, मका भाकरी, चपाती, इतर प्रकारच्या रोट्या, सर्व जेवणाचा डबा कुठल्याही शुभ कार्यासाठी तयार ऑर्डरप्रमाणे घरगुती पद्धतीने रुचकर चवीनुसार करून भेटेल. एकदम घरगुती पद्धतीने बरं का. भाकरी तेवढीच साईज बीज एकदम बराबर, त्यासंग ठेचा आहे, आपल्याला दही आहे आणि आपल्याला जेवणात जेवणाचं पूर्ण ताटच भेटणार आहे ऑर्डरनुसार मागाल तसं. तर आपण इथं जरूर भेट द्यावी. आणि तुमच्या आमच्या परिसरात जे हॉटेल्स आहेत त्यांना सर्वांनी मी सांगितले, आपल्याला भाकरीच्या ऑर्डर असतील तर ते ते पण आपण स्वीकारले जातील. तर सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. श्रीनाथ खानावळ व रोटी मेकिंग सेवा, खरसुंडी.